नमस्कार, मी सूरज जयपाल जाधव, रुईभर धाराशिव. आजपासून आपल्या सेवेत घेऊन येत आहोत हवामान सेवा, हवामान अंदाज बाय सूरज. सर्वप्रथम आपण आज धाराशिव जिल्ह्याचा हवामान अंदाज पाहूयात. तर <clears throat> सर्वप्रथम आज सोलापूर जिल्ह्याच्या लगतचा भाग, तुळजापूर तालुक्यातील काटगाव, खानापूर, चव्हाणवाडी, मंगरूळ या भागात हलक्याशा पावसाची शक्यता आहे संध्याकाळी 7 नंतर. त्यात त्यात तसंच पुढं आलं तर तुळजापूर भाग, धाराशिवचा काही भाग, देवळाली, धाराशिव, रुईभर, खानापूर, घाटंगरी, येडशीपर्यंत देखील हलक्या पावसाची शक्यता आहे. त्याच्यानंतर उमरगा तालुक्यात पाहायला गेलं तर उमरग्याचा कर्नाटक लगतचा भाग या ठिकाणी बऱ्याच फक्त हलक्या थेंबाची शक्यता आहे. लोहारा तालुक्यातील फक्त जो दक्षिणेचा भाग आहे, दस्तापूर, आष्टा, आलूर, अचलेर या भागातच फक्त पावसाची शक्यता आहे. त्याच्यानंतर उत्तर भागात भूम, परांडा, वाशी, कळंब यामध्ये आज फक्त हलके थेंब क्वचित ठिकाणी होतील. या व्यतिरिक्त कुठल्याही मोठ्या पावसाची शक्यता नाही. मागील आठवड्यात जो काही मोठा पाऊस झाला त्यामुळे शेतीमध्ये बऱ्याच ठिकाणी पाणी साचलेलं आहे. आत्ता येणाऱ्या 16 ते 22मध्ये मोठ्या पावसाची शक्यता नाही. शेतकऱ्यांनी जशी वेळ मिळेल आणि पेरणीयोग्य शेत होईल त्यावेळी पेरणी करून घ्यायची आहे. यानंतर आपण आजपासून महाराष्ट्र आणि धाराशिव जिल्हा तसेच इतर संलग्न जिल्हे यांचा देखील हवामान अंदाज आपण व्हिडिओ स्वरूपात देण्याचा प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.